सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
रामानंदनगर येथे डॉक्टर पतंगराव कदम यांच्या 80व्या जयंतीनिमित्त रक्तदानाने अभिवादन. डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय रामानंदनगर बुर्ली येथे स्वर्गीय आमदार डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या 80व्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. रक्तदान शिबिराचे उद्घाटन रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग काउन्सिल सदस्य जे के जाधव यांनी केले. रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड यांनी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी जे के जाधव म्हणाले, डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांचे काम खूप मोठे आहे व यांच्या 80व्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन होत आहे, हे खूप महत्त्वाचे आहे, असे मत यावेळी व्यक्त केले. या प्रसंगी महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर you V Patil, उपप्राचार्य doctor K B Bhosale, doctor G R Patil, प्राध्यापक पी डी पुदाले, लेफ्टनंट संदेश दौडे, राष्ट्रीय छात्रसेना कॅडेट, राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवक, खेळाडू, विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. महाविद्यालयातील 50 विद्यार्थ्यांनी रक्तदान करून शिबिर यशस्वी केले. आदर्श ब्लड सेंटर सांगली यांच्यामार्फत या शिबिराचे आयोजन करण्यात आले.
आज डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयामध्ये आपण या ठिकाणी रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. त्या रक्तदान शिबिरामध्ये बहुसंख्य विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घेतलेला आहे. कॉलेजचा हा उपक्रम अत्यंत चांगला आहे. साहेबांच्या जयंती दिवशी हा कार्यक्रम लोकांना आदर्शवत ठरेल आणि लोकांची रक्ताची गरजही त्यामधून भागेल. रामानंदनगर कॉलेजच्या सर्व प्राचार्य, उपप्राचार्य, प्राध्यापक आणि सर्व विद्यार्थी, कर्मचारी सर्वांचं स्वागत करतो आणि ह्या उपक्रमास धन्यवाद देतो.